Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Nagansur Vishwa twenty four news reporter Hanumant Ghode. Nagansur केंद्रस्तरीय एस एम सी शाळा व्यवस्थापन समिती सक्षमीकरण प्रशिक्षण आज दहा मार्च दोन हजार बावीस क्रांतीज्योती शिक्षणाची जननी सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचे औचित्य साधून घेतलेले प्रशिक्षणमध्ये बोलताना श्रीमती सीतामाता शेळके प्रशाळा संस्थेचे अध्यक्ष तथा श्री बम्मलिंगेश्वर मठ नागनसूरचे पीठाधिपती श्री परमपूज्य श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी यांनी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष व शिक्षक यांना प्रशिक्षणमध्ये अध्यक्षीय आशीर्वचनपर बोलत होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अक्कलकोट तालुक्याचे नूतन गट शिक्षणाधिकारी माननीय श्रीमती कुदसिया शेख मॅडम उपस्थित राहून शिक्षण व्यवस्था सुधारण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे कार्य व जबाबदारी मोलाचं आहे, कारण या शाळेतील ग्रामीण विद्यार्थ्यांना योग्य शिक्षणाची गरज आहे. या शाळेमधूनच I A S व एम पी एस सीमध्ये चमकणारे विद्यार्थी निर्माण होणार आहे. त्यासाठी शिक्षक व अध्यक्ष सदस्य यांनी आर्थिक, सामाजिक व नैतिकता बाळगून शाळेसाठी झटले पाहिजे व एकोप्याने राहिलं पाहिजे असे बोलून मार्गदर्शन केले. प्रास्ताविक केंद्र प्रमुख श्री गुरुनाथ नरोणे यांनी सर्व जिल्हा परिषद शाळेतील नूतन शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य व शिक्षक यांचे स्वागत करून या प्रशिक्षणबद्दल माहिती दिली. त्यानंतर प्रशिक्षक बाळू माळवतकर सर यांनी शाळा व्यवस्थापन समिती पुनर्रचना, कार्य व जबाबदारी, शाळा विकास आराखडा तसेच शिवशरण म्हेत्रे सर यांनी बालकांचे हक्क, सुरक्षितता, आपत्ती व्यवस्थापन, शाळेचे सामाजिक अंकेक्षण या विषयावर अतिशय उत्तम प्रकारे मार्गदर्शन केले. नागनसूर केंद्रातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष व शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. सर्व प्रशिक्षणार्थींचे सहा गट पाडून त्यांच्याकडून गट कार्य व सादरीकरण करून घेतले. शिक्षक सर्वजण आनंदाने उत्साहाने सहभागी झाले होते. प्रशिक्षणार्थीपैकी श्री गंगप्पा हडपत सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, जिल्हा परिषद कन्नड मुलांची शाळा नागणसूर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन श्री सीतामाता शेळकेमध्ये करण्यात आले होते. तरी या प्रशालेच्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी यांनी अतिशय अनमोल सहकार्य केले आहे. त्याबद्दल केंद्र प्रमुख गुरुनाथ नरोणे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.